आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
हे शूर्पणखेचं नाक नाही कापलंय, हे लंकेश्वर महाराज रावण याचं नाक कापलंय. आपण इकडे नाच गाण्यात दंग आहात, तिथं शत्रूनं आपल्या सीमेवर आक्रमण करून आपल्या अग्रिम छावणीला उद्ध्वस्त केलंय.
कुणी केलं हे दुस्साहस?
एका मानवानं.
एका मानवानं? असंभव.
न्याय करा महाराज, माझ्यावर अत्याचार झालाय महाराज. लंकेश्वर महाराज रावण, मला न्याय द्या.
काय झालं शूर्पणखे? ही काय गत झाली आहे तुझी? तुझ्या नाकावर हा घाव कसला?
हा घाव नाहीये, तलवारीनं केलेला प्रहार आहे.
काय, तलवारीने प्रहार?
हो दादा, हे शूर्पणखेचं नाक नाही कापलंय, हे लंकेश्वर महाराज रावण याचं नाक कापलंय. आपण इकडे नाच गाण्यात दंग आहात, तिथं शत्रूनं आपल्या सीमेवर आक्रमण करून आपल्या अग्रिम छावणीला उद्ध्वस्त केलंय.
छावणीला उद्ध्वस्त केले? मग जनस्थानात बसलेले खरदूषण काय करत होते?
खरदूषण युद्धात मारले गेले आहेत.
त्यांना मारणं तर काळाला पण असंभव होतं. कुणी केलं हे दुस्साहस?
एका मानवानं.
एका मानवानं? असंभव. खर आणि दूषण ही दोघं शक्ती, बल आणि पराक्रमात आमच्यापेक्षा जराही कमी नाहीत. एका मानवाने त्यांना ठार केलं या वार्तेवर आमचा कदापि विश्वास बसत नाही. अकंपन, तुम्ही चुप का असे? शूर्पणखा जे सांगते ते सत्य आहे?
होय, हे सत्य आहे महाराज.
याचा अर्थ आहे हे सगळं देवतांचं षडयंत्र आहे. एका मानवाची आड घेऊन त्यांनी आमच्या सीमेवर आक्रमण केलं. कोणकोणते देव होते त्यांच्याबरोबर? इंद्र अवश्य असेल. बोल, कोणते देव त्यांची सहायता करायला आले होते?
पिताश्री, या देवांची उद्धारणा करून बरेच दिवस झालेत. ते त्रिलोक विजयी लंकेश्वराची शक्ती विसरले की काय? काय ते हे विसरले की मेघनाथला इंद्रजित का म्हणतात? आज्ञा करा पिताश्री, त्या सगळ्या देवतांना बांधून या सभेत उपस्थित करेन. त्यांना षडयंत्र रचण्याचा उचित दंड दिला जावा.
नाही युवराज इंद्रजीत, त्या मानवाबरोबर कोणीही देवता नव्हते.
कोणी देवता नव्हते तर मग अशी कोणती शक्ती होती त्यांच्याकडे?
तो एकटा होता.
एकटा होता? तो मानव होता की भगवान?
स्वयं विष्णूंना सुद्धा असं एकट्यानं साहस करणं कठीण आहे.
हो दादा, तो होता तर मानवच, परंतु कोणीतरी अलौकिक मानव असावा तो. त्याचा धाकटा भाऊ पण त्याच्याबरोबर आहे. दोघांच्या रूपात अशी मोहिनी आहे, एकदा पाहिलं की त्यांच्यावरची नजर नव्हती ढळत. त्यांच्याबरोबर एक स्त्री पण आहे, जिचं रूप एकदा पाहिलं तर कामदेव सुद्धा मोहित होतील. कोणी देवांगना, अप्सरा, गंधर्व, किन्नर अथवा नागकन्या सुद्धा तिच्या सौंदर्याशी स्पर्धा नाही करू शकत.
शूर्पणखा, तू मला यावेळी त्यांचं आणि त्यांच्या स्त्रीच्या सौंदर्याचे गुणगान नको सांगूस. मला त्या मानवाच्या शक्ती आणि बळाचा विचार करू दे. मला विचार करू दे की कोणत्या कारणास्तव त्याने रावणाच्या शक्तीला आव्हान करायचं साहस केलं आहे. त्याच्या मागे कोणता डाव असेल?
तेच तर मी सांगते. यामागे भेद एवढाच आहे की मी जेव्हा त्या स्त्रीला पाहिलं आणि विचार केला की ज्या प्रकारे या जगातली प्रत्येक वस्तू महाराज रावणाकडे आहे, त्या प्रकारे या स्त्रीला सुद्धा लंकेश्वर महालाची शोभा असायला हवी. हा विचार करून मी त्या स्त्रीला आणण्याकरता गेले तर दोघा भावांनी माझ्यावर आक्रमण करून माझी दुर्दशा केली. जेव्हा मी हे सांगितलं की मी लंकापती रावणाची बहीण आहे तर माझ्यावर हसले ते. एवढंच नाही, माझं नाक कापून आपणास आव्हान केलंय आणि म्हणाले, जाऊन आपल्या भावाला सांग की आपल्या वीरतेवर जेवढा अभिमान असेल तर स्वतः येऊन घेऊन जा या सुंदरीला, नाहीतर आपल्या नकट्या बहिणीच्या मागे तोंड लपून लंकेतून परागंदा हो.
बस पुरे शूर्पणखा.
क्षमा करा महाराज, माझं हृदय अपमानाच्या आगीत होरपळतंय. त्यांनी आपल्या बहिणीचं नाक कापून असुरांना एक प्रकारे आव्हान दिलंय, आपल्या वीरतेला आव्हान दिलंय. जर आपल्यात आत्मसन्मानाची भावना असेल आजच त्या स्त्रीचे हरण करून घेऊन या आणि त्या दोघा मानवांना माझ्या हवाली करा, म्हणजे मी त्या दोघांना माझ्या इच्छेनुसार दंड देईन. तेव्हाच माझ्या या अपमानाचा बदला पूर्ण होईल.
अवश्य शूर्पणखा, आम्ही तुझ्या अपमानाचा आणि आपल्या भावांच्या मृत्यूचा बदला घेणं आमचं प्रथम कर्तव्य समजतो. अन्यथा जगातले लोक आमच्यावर हसतील. अकंपन, कोण आहे तो मानव ज्यांनी आपल्या मृत्यूस बोलावला आहे, आमच्या भयंकर जनस्थानाचा विनाश केला आहे? आमचा अपराध करून इंद्र, कुबेर, यम आणि स्वयं विष्णू सुद्धा सुखाने राहू शकत नाही. जो रावण काळाचा सुद्धा काळ आहे, अग्नीला सुद्धा भस्म करू शकतो, मरणाला सुद्धा मारून टाकायची शक्ती बाळगतो, त्याच्या वाटेस जायचं साहस कोणी केलं आणि का केलं?
महाबली लंकेश्वर ते कौशल देशाचे राजा दशरथाचे पुत्र आहेत. ram आणि लक्ष्मण ते फारच यशस्वी आणि तेजस्वी योद्धे सुद्धा आहेत. त्यांच्या बळाची आणि पराक्रमाची कोणतीही तुलना नाही. साऱ्या विश्वातल्या धनुर्धारांमध्ये ते सर्वश्रेष्ठ गणले जातात. त्यांना दिव्यास्त्रांच्या प्रयोगाचं पूर्ण ज्ञान आहे. असं वाटतं की समस्त ऋषींनी आणि समस्त देवतांनी सिद्ध केलेल्या दिव्यास्त्रांवर त्यांचा पूर्ण अधिकार आहे. ते युद्ध कौशल्यात देखील प्रवीण आहेत. त्याच कारणाने युद्ध झालं तेव्हा एकट्या रामाच्या हाती परमवीर खर आणि दूषण वीरगतीस प्राप्त झाले. ते मायावी विद्येत सुद्धा परिपूर्ण आहेत. आणि त्याचमुळे जेव्हा आपलं राक्षस सैन्य भयभीत होऊन चारही दिशांना धावू लागले तेव्हा आपल्या राक्षसी सैन्यासमोर त्यांना श्रीराम उभा असलेला दिसू लागला. त्यांच्या मोहिनी अस्त्राच्या मायेनंच आपले राक्षस सैनिक एक दुसऱ्याला ram समजून आपापसात लढून ठार झाले.
ते एवढे वीर होते तर त्यांची वृत्ती धर्माविरुद्ध नक्कीच नसेल. मग त्यांनी विनाकारण आमच्या जनस्थानावर आक्रमण करून त्याचा विनाश का केला?
महामना, आक्रमण त्यांनी नाही केलं. आक्रमण तर आपल्या सेनेनं त्यांच्यावर केलं होतं.
आमच्या सेनेने त्यांच्यावर आक्रमण केलं आणि हारले. यात त्यांचा काहीच दोष नाही आणि यापूर्वीही त्यांनी असा कोणताच अपराध नव्हता केला. माझ्या मते त्यांच्यावर आक्रमण करणं अनुचित होतं.
विभीषणजी, आपण हे पण लक्षात घ्यावं, गेल्या काही वर्षांपासून या दोन्ही राजकुमारांनी दंडकारण्यामध्ये ऋषी आणि मुनींच्या रक्षेचं उत्तरदायित्व आपल्याकडे घेतलं होतं. त्यांच्या आश्रयाने ऋषी आणि मुनी वनात निर्भय होऊन विचरण करू लागले होते. त्यांची अशी कृती बघून असंच वाटतं की ते पृथ्वीला राक्षसविहीन करून टाकतील. त्यांनी विराट सारख्या बऱ्याच बलवान राक्षसांना सुद्धा ठार केलं आहे, जे आपल्या आहाराच्या शोधात तपोवनात जाऊन ऋषी मुनींचं भक्षण करून जगत होते.
या दोषाकरता ते अवश्यच दंडास पात्र आहेत. खरदूषणाने त्यांच्यावर आक्रमण करून अगदी उचित केलं होतं.
हे केवळ आवेशात बोलतात युवराज इंद्रजीत. बुद्धीचा तर्क याचा विपरीत आहे. सर्वात प्रथम हे की त्यांनी आपल्या सीमेतच आपल्या प्रजेचं रक्षण केलं, याचा त्यांना पूर्ण अधिकार होता. दुसरं, ज्यांच्या शौर्याची कीर्ती आम्ही आधीच ऐकत आलो आहोत, त्यांच्या बळाचा संपूर्ण विचार न करता आमच्या सेनापती खर आणि दूषणनी केवळ एका स्त्रीनं भडकवल्यामुळे धावा बोलून आपल्या सेनेचा पूर्ण नाश केला. याहून मोठी चूक ती काय असू शकते?
विभीषण भावा, तू हातात बांगड्या भरून बसून राहा, मग तर्क करत राहा असे. ज्याच्या बहिणीची अशी दुर्दशा होते आणि तो नीती अनितीचा विचार करतोय, अशी संस्कृती कोणा वीर जातीची कदापि असू शकत नाही.
आंधळी वीरता कोणत्याच कामाची नसते. अंतिमतः नीती आणि धर्माचाच विजय होत असतो.
बिभीषण, वीर पुरुष आपल्या मान सन्मानात जगत असतो. मी तुझ्यासारखा भयशंकित कधीच राहणार नाही की असं झालं तर तसं झालं तर. आमची राक्षस जात सर्वोत्तम आहे. कोणा मानवास या उत्तम जातीवर हात उचलायचं धाडस होण्याआधीच आम्ही त्याचा हात छाटून टाकू.
<laughs>
आणि त्यांनी तर आमच्या बहिणीला अपमानित केलेलं आहे. आम्ही याच समयी त्यांच्यावर आक्रमण करून बदला घेऊ. त्यांच्या स्त्रीला आमची राणी बनवू आणि त्या दोन्ही वनवासियांचे तुकडे तुकडे करून आमच्या राक्षसात वाटून टाकू.
माझ्या चुकीबद्दल क्षमा असावी महाराज. माझ्या विचारानुसार आपण त्यांच्यावर सरळ आक्रमण करणं उचित होणार नाही. दोन मानवीय राजकुमारांशी स्वतः लंकापती रावणाने युद्ध करणं हे त्यांच्या मर्यादेच्या अनुकूल होणार नाही महाराज.
परंतु जेव्हा ते खर आणि दूषणासारख्या पराक्रमींचा सेनेसहित संहार करू शकतात, तेव्हा स्वयं रावणाचंच जाणं उचित होईल.
महाराज, जरी त्या दोन मानवांना आपण जिंकलं तरी यात आपला कोणता मान होईल? आणि जर का त्या दोघांनी खर दूषणाप्रमाणेच आपलं कोणत्याही प्रकारे नुकसान केलं तर लंकेश्वरांच्या कीर्तीस कलंक लागेल. माझं ऐकाल तर कपट खेळून त्यांच्या स्त्रीचं हरण करावं. ram आपल्या सीतेवरती अत्याधिक प्रेम करतो महाराज. तिचं हरण झाल्यानंतर तिच्या दुःखानं तो तसाच अर्धमेला होऊन जाईल. नंतर मग आपला कोणताही सेवक त्यांची जीवनलीला समाप्त करू शकतो महाराज.
महाराज, सेनापती अकंपनाचा मुद्दा विचार करण्याजोगा आहे.
परंतु हे नीतिविरुद्ध आहे.
काही नीतीविरुद्ध नाही आहे लंकेश्वर. त्या उर्मट वनवासींनी आपल्या बहिणीवर आघात केला आहे, एका स्त्रीवर शस्त्रप्रहार केला आहे. आपण ही प्रतिघात करा. त्यांच्या स्त्रीचे मानमर्दन करून आपल्या बहिणीचा बदला घ्या दादा.
होय महाराज, ज्या प्रकारे नागाचा मणी हिसकावल्यानंतर नाग तडफडून तडफडून मरतो, त्याच प्रकारे स्त्रीचं अपहरण झाल्यावरती तो तिच्या विरहामुळे मरेल, लाजेमुळे मरेल आणि संतापाने मरेल.
निश्चितच हा सल्ला आम्हाला विचार करण्यायोग्य वाटतो.
कपटाने, बळाने, कौशल्याने सीतेला त्याच्यापासून दूर करा दादा. जेव्हा त्याचं गर्व हरण होईल तेव्हाच माझं काळीज शांत होईल.
होईल, हेच होईल भगिनी, हेच होईल.
जर त्यांच्याशी युद्ध करणं आपल्या प्रतिष्ठेच्या विरुद्ध आहे तर काय चोरी करून आपली प्रतिष्ठा वाढेल महाराज? लंकेश्वर, माझे परम आदरणीय ज्येष्ठ भ्राता, आपण परमज्ञानी विद्वान आहात, परम तेजोमय तपस्वी आहात, पांडित्याची पराकाष्ठा आहात. परम उच्च ब्राह्मण कुळात जन्म घेऊनही पराक्रमी क्षत्रियाप्रमाणे शौर्याची कीर्ती स्थापित केली आहे. क्षणिक उद्वेगात आपल्या उज्ज्वल कीर्तीला कलंकित नका करू महाराज. आपण जी शक्ती प्राप्त केली आहे ती धर्मजडीत तपश्चर्येने प्राप्त केली. अधर्माच्या मार्गावर जाऊन त्याला क्षीण नका करू.
धर्म आणि अधर्माचा विचार शक्तिहीन करतात बिभीषण, शक्तिशाली करतात तोच धर्म असतो.
परंतु
बस, या समयी आम्हाला कोणताही तर्क ऐकायचा नाही. आपण सर्वांनी जे सांगितलं त्यावर विचार करून स्वयं उचित निर्णय घेऊ.